नाही, जाहीर करायला कधीच कोणी जाहीर करत नाही हो. आता फॉर्म भरायची दहा तारखेपासून प्रक्रिया सुरू होईल. जोपर्यंत विड्रॉ येत नाही तोपर्यंत कोणाचा उमेदवार काही जाहीर झाला तर शेवटच्या अंतिम टप्प्यात कोण दाख दिसताना इकडं दिसतं, जाताना इकडं जातं, ही प्रक्रिया आहे.
एबी फॉर्म लागेपर्यंत काही गडबड होऊ शकते का?
सांगताच येत नाही ना तसं.
आता या निवडणुकीमध्ये प्रकर्षाने जाणवेल का तसं?
नाही, जाणवल हे मी भविष्य नाही सांगू शकत, पण होत असतं याचं मागचं बऱ्यापैकी उदाहरणं आहेत ना आपल्याजवळ तशी.
सर, मी पुन्हा तोच प्रश्न विचारलो, जे आमदार तानाजी मुटकुळे आहेत ते आपल्या या सगळ्या निवडणुकीचे प्रमुख आहेत भाजपच्या वतीने, त्यांच्या पक्षाच्या, त्यांनी उमेदवार जाहीर करून टाकला.
नाही, मग तसं आता इथं मुटकुळे साहेबांना दिला असेल अधिकार, तसा राष्ट्रवादीचा तर काही कोणाला सांगितलेलं नाही इथं नवघरे साहेबांनी करावं. अजून कुठल्याच प्रकारचं नाही जोपर्यंत वरती बोलणी चालू आहे. जसं तीन पक्षांचे सहा लोक प्रमुखांना सहांना एक कमिटी करून दिलेली आहे, ते सहा बसतात, निर्णय चर्चा करतात, पुन्हा मुख्यमंत्री आणि दादा आणि हे शिंदे साहेब हे एकत्र बसतात, त्याच्यात त्यांच्यात काय चर्चा होते त्याच्यानंतर ते आदेश करतील ना. आता खाली आमच्या आम्ही कसंही काही बोलत राहिलो त्याला फार अर्थ नाही.
नाही मग तुमच्या मित्रपक्षांची एक प्रचाराची फेरी संपली शहरात, आम्ही जे पाहतोय.
आता आमच्याही पक्ष आमच्याही पक्षाची उघड नसेल, पण ज्याला ज्याला उभं राहायचं आहे त्याने तर सुरू केली असेल आणि ती आज नसेल, बऱ्याच दिवसापासून असेल ना, म्हणूनच लोक तयार होत असतात.
आता तुम्ही सर्वजण वर बसला होतात, महत्वाचे पदाधिकारी, आमदार साहेब देखील होते, जिल्हाध्यक्ष, सर्वच जण, सर्वांच्या चेहऱ्यावर एक एक हास्य दिसतंय खाली आल्यानंतर. काय असं गुपित काय ठरलंय वर?
रडून कसं चालेल? लढायचं आहे तर लढायचं, रडायचं नाही ना. हास्य दिसलं नाही तर काय? ज्या ज्या पद्धतीने राजकीय जे हे असतील तुमचे यंत्रणा असतील किंवा रात राजकीय जे पैलू असतील ते वापरून प्रत्येकाने चर्चा केली.
म्हणजे तुम्हाला?
साहेब, तुम्ही पालकमंत्री आहेत आमचे, जिल्ह्यातील काही प्रमुख अधिकाऱ्यांच्या बदल्यांची चर्चा सुरू आहे, याची काही कल्पना वगैरे तुम्हाला आहे का?
नाही आहे, नाही, कुठलीच कल्पना नाही आहे, कारण आता हा बदलीचा पिरियड नाही आणि आचारसंहिता आहे. परंतु बदल्या ह्या वेगवेगळ्या यांना वेगवेगळ्या नियमावली आहे. I P S, I S I किंवा जे हे लोक आहेत त्यांच्या बाबतीत काही होऊ शकतं ते सांगता येत नाही, कारण एखादा जन्मजिल्हा असेल त्याचा, तो तिथं जर सर्व्हिसला असेल तर त्याला बदली करतात ऐन वेळेला शकत नाही.
साहेब, तुमचा आता कुठला अजेंडा राहील राष्ट्रवादीचा? नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी तुमचा अजेंडा कुठला राहील?
पुढच्या वेळेस आला का सांगतो ना. अजेंडा पुढचा म्हणण्यापेक्षा करत आलेली कामं आणि भविष्यात जे काही शहराला लागून जे काही प्रश्न असतील, अंतर्गत गटारींचा प्रश्न असेल, घनकचरा व्यवस्था असेल किंवा शहरातल्या गरजा ह्याच असतात ना, पाणी, गटर आणि घनकचरा, लाईट, सोलरवर जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न राहील.
लाईट, लाईट, आरोग्य,
शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीने सांगितलं बीजेपी सोबत कुणासोबत.